व्हिडिओ कॉल मागणार. नमस्कार पब्लिक, कसे आहे तुम्ही सगळे? Welcome to back to another vlog. काहीच काम तर नाही बघा, इकडे वाळा वाळा आल्या आता 7 किलोमीटर. जसं की मी तुम्हाला मागाशी बोललो, आम्ही 7 किलोमीटर लांब फक्त चहा प्यायला चाललो, ती पण एक कप चहा. कशाला आलतो एवढ्या लांब? एक कप चहा बस. बास नाही, आमची अर्धी अर्थव्यवस्था ह्या चहाने एकट्यानंच खाल्लेली आहे. त्या चहा पिऊन झाला तरी सोबत आलेला बंदूका फोन सोडायला तयार नव्हता. लगा ते दुकानदार सुद्धा म्हणत असले त्यांनी बंद कर बंद कर. दर चावी. नमस्कार पप्पी. नाही, 7 किलोमीटरचा चहा पिऊन आता आम्ही मी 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 तर घरी आलेलो आहे. घरी आल्या आल्याबरोबरच लक्षात आलं की आपल्याला बाग फवारायचे, पण लाईट नसल्यामुळे निवांत झोपून दिलं. ज्या लाईटीची वाट बघत बघत दिवसभर माझी चांगली अशी झोप झाली, ती लाईट आता आली आहे. आता मला फवारायलाच आहे, फवारून घ्यायचे आता. लाईट आल्याबरोबर खजान्याच्या पेटीत खजाना हुडकायला चालू केला. झालं कपाटातली एकदा, हे करली एकदा, औषधं गोळा करण्याचा दिवस जाते आपलं. तर ज्या दिवशी 9 ते 5ला सुट्टी असते तर माझा 9 ते 5 रानात कसं जातं हे पण मला पण तिकडं उभा आहे आपलं. एवढ्याच 2-3 बाटल्या आहेत, जास्त नाही फवारायचं, थोडं थोडंच फवारायचं, जास्त लोड घ्यायचाच नाही. हे ब्रँड बघू नका, ब्रँड प्रमोशन नाही. कुठे मग दुसरं काय नाही करता आपलं औषध मिसळायला चालू केलं ब्लोअर. द्राक्षवाल्यांना दुसरी काय काम असते? तुमच्याकडे बागाचं किती एकर क्षेत्र आहे तेवढं कमेंटमध्ये सांगा. कुणा कोणाच्या घरी बाग आहे हे पण कळू दे जरा मला. आता कसं हातासारखं ह्याला हलवून नवजल सेट करून असं फवाराय जावंच म्हणलेलं. इथं ट्रॅक्टरवर बसलेलो, तेवढ्यात अजून एक काम लागलं. आता तेवढं काम झालं की मग अजून एकदा फवारायला भेटावं लागेल. तर सकाळ लाईट नव्हती, आता लाईट आले तर काम दुसरी लागायला लागली. पुण्याला चाललेल्या केतनला मला कुर्डुवाडी जंक्शनला सोडायचं होतं. आता ह्याला सोडून आल्याशिवाय आपली कामं तर काय पुन्हा चालू होणार नाही. पुण्याला चाललंय पिन इकडं देशील सोडून नाही बाबा. वा बादरा दिली का नाही पिन सोडून? हादऱ्यानं बस नाही भीती येड्या. स्विच ऑफ झालं का? नाही, 61% चार्जिंग आहे की.
आता रातभर घालवायची तेवढी.
प्लॅन फ्लॉप झालाय. स्प्लेंडरचं ही चार्जिंगचं स्विच चालत नाही. तुमच्या स्प्लेंडरचं चालतंय जरा कमेंट मध्ये सांगून द्या पडाय. या मागच्या मोबाईलच बाबा खरं तर तसल्या धाव नको दोन डोळं. कसं आहे आपलंच आहे काय? आपलंच आहे. खाल्लंय कधी?
अरे बागच आपली.
असं असं अशी शेती आपल्याकडे पाहिजे बरं का. खाजगी पुरती तर दोन झाडं लावायला पाहिजे सगळे आपल्या लेकरांसाठी. पटकटच्या नादात आपलं वळायचं तेच कळत नाही. आता सगळं एकच वाटा लागलंय. रेल्वे जंक्शन तर लांब लांब कुठनं दिसत नाही, सगळं इकडं बिल्डिंग तिकडं पडाक दिसायला लागलंय. आला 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 आला. Shortcut is successful. आम्ही आलोय जंक्शनला, पण ह्याला आता लय लांबपर्यंत चालत जावं लागलं. नेमकं इथं खांदून ठेवलंय.
काय गाडी गाडी हुकल रे, टिंगल करू नको.
चालेल. इथं तर रेल्वे लावलेला का? इथनं पळत जा की तिकडं पलीकडं.
लका चल रे लका, तुला चल मला कळतं का?
आहेत ना कुठनं तर पूल आहे, मला माहिती आहे. थांबतो, टेन्शन नको घेऊ.
नाही नको लका, शॉर्टकट तुझा लका दादा.
अरे भैया तू टेन्शन कशाला घेतो? मला इथं कुठं तर पूल आहे समोर. पूल ओलांडला की आपण पलीकडे जातो. जायचं त्या ब्रिजवर होतं त्या वरच्या.
ही शॉर्टकटच्या दादा तिकडे कोसळात गाडी घेतली, नाही तर त्या ब्रिजहून जायला येत होता आम्हाला, पण नाही. अयो गो के ते आता कसं करायचं?
दादी मी जातो ना, माझी लाईफ चांगली का?
हे थांब, तिथनं जायला येते तिथनं. ए कुठं चाललाय? चालत बस, व्हिडिओ कॉल मागणार. तर मंडळी, माझी नवीन गाडी आहे. ओय, साप आहे! कसला मोठा आहे. कातन बघ, ए, साप कसला मोठा आहे.
किती येत ना पटकेन.
अरे आईला कुठली दुर्बुद्धी सुचली त्याच्या आईला. कुठनं गाडी घातली? जिथनं रोड नाही तिथनं. सापाना गाडी संपली आपली आई. तुला खाली जायला येत असं
घालीन ना, जाते चल, जाती जाती जाती.
कुठं जाते गाडी जायला? ओय, ओय, धडकून ए, धडकलीच गाडी, पॅक झाली. उतर. केतनचा मित्र कसा आहे? दुसरा आला. अरे कुर्डुवाडी जंक्शनचं बोर्ड गॉगल इकडे जा बाया, बाय बाय. आता डबल आलेल्या वाटण जायचं तर धाडीच नाही बाबा आपलं. साप लय मोठा आहे. हा आता कुठं माणसं तर दिसलीत नाही, तर मगाशी साप पण ते केतनचे मित्र ह्याच्याशिवाय दुसरं काय दिसत नव्हतं. तिच्यावर मला फवारून घ्यायचं काय चान्स सांगतो, लय बेकार मोठा साप होता बघ. साप तर मला दिसला, केतन तर नुसती कातन बघितली. सुळसुळ करत गाडीत शिरला असता म्हणजे काय करत तुम्ही? हा मगाशी ह्या रोड नाही होत, पण शॉर्टकट आला आम्ही खाली. ह्या रोड नाहीच होता आम्हाला खरं तर. आम्ही चला तुम्हाला दाखवतो मी कुठे मगाशी कुठनं कशी झाली ती. ते समोर दिसायला इथं इथं साप आहे, ते साप ह्या भुयारमध्ये आहे. आतली बाहेरची सगळी कामावरून आता शेवटचं काम म्हणजे आपली फवारणी राहिली, ती घ्यायला चाललो आता मी. तिथं पाय झाडाची द्राक्षी वाळून गेली. फवारणी घ्यायला चालू करून दिली आपण. तर काम करून वैताग आलाय, सारखं एकच नवजल बंद पडा लागलाय सारखं सारखं. ते पण हातानं त्याच्यावरचं कॅप निघणं झालं. त्या दिवशी सशाचं पिल्लू अजून एकदा दोनदा दिसून गेलं. कोणी ती माझा मिनी ब्लॉग बघितला असेल तर त्याला माहित असेल मला सशाचं पिल्लू गावलेलं. फवाराचा एंड केला मी, आता चाललोय घराच्या दिशेनं जरा. आजच्या दिवसात त्याच्यापेक्षा जास्त काय मी करू शकलो नाही. तो अशाच नवनवीन ब्लॉग्स मध्ये येत्या काही काळात.